थांबा थांबा मावशी, इकडे कुठं घुसायला?
बाजूला असे बाजूला सरका, बाकीचे बाजूला चला चला, बाकीचे असे सरकार बाजूला सरकार.
नंतर घे, मोबाईल मोबाईल बाजूला ठेवा, थोडा गॅप द्या थोडं.
मागे सरका ना, मागे या ना तुम्ही, मागे या जसं मागे या, मागे या ना, सगळ्याला दिसतंय. मागे या, मागे मागे या ना हो, थोडं मागे या ना.
पंचशील ध्वजाचा, बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
विजय असो.
वज्रसंघातकायस्स अंगिरसतादिनो
मनाचे गेलता होता.
अठदन्ते अक्किनं केतवन्नानि चरन्ति
अनंतकासभूतके
वज्रसंघातकायस अंगिरसतादिनो एवं
वज्रसंघातकायस्स अंगिरसस्सतादिनो एवं सब्बनं रत्तिहि विचरन्तं दिसो दिसं अनन्ताधो उद्धञ्च अमतं व मनोहरं कायन वाचा चित्तेन अंगिरसस्स
सब्बनं रत्तिः अनन्ताधो कायन वाचा चित्तेन अंगिरस नामामहं।
सा।
पंचरंगी धम्मध्वजाचा पंचरंगी धम्मध्वजाचा पंचरंगी धम्मध्वजाचा तथागत भगवान बुद्धाचा बौद्ध धर्माचा भिक्खू संघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
सर्वांनी मुख्य मंचाकडे चलायचे, स्टेजकडे. आता भिक्खू संघाला अगोदर जाऊ द्यायचं, भिक्खू संघाच्या मागे उपासक उपासिका.
प्रेस प्रेसचा फोटो असं इकडून हो मंदीजी थोडं मागं मागं
या समोर या.
थोडं मागे सरका. थोडं मागे. दोरी आहे. हो बंतीजी, थोडं पुढे या बंतीजी.
येतोय. आता आपले रोजच फोटो येतात, हे मंदिर नवीन.
हो.
मीडिया आहे बाबा, मीडिया आहे.
पूज्य भिक्खू संघ मान्यवरांच्या धम्माच्या धम्मध्वजाचे ध्वजारोहण. पूज्य भिक्खू संघ यांचं आगमन होत आहे. सर्वांनी हात जोडायचे, शांतता राखा.
ज्या आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत, त्या सर्व निमंत्रित पाहुणे मंडळींचं आगमन या ठिकाणी होत आहे. सर्वांनी हात जोडून त्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि आलेल्या भिक्खू संघाला वंदन करायचे.
आज संपूर्ण जगभरामध्ये तथागत भगवान बुद्धांच्या विचाराची पेरण करण्याचं काम या पवित्र अशा भिक्खू संघाच्या माध्यमातून होत आहे. थोडा थोडा फ्री करो. त्या भिक्खू संघाच्या पवित्र आगमनानं आजच्या या पहिल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होईल. परभणी जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला अतिशय भूषणाची अशी ही घटना आहे. आपल्या सर्वांचे लाडके धम्मबंधू डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या संकल्पनेतून या सुवर्ण भूमीवर स्थापित होत असणाऱ्या भव्य दिव्य अशा सुवर्ण गोल्डन टेम्पल ज्याला आपण म्हणतो, त्याच्या मागच्या वर्षीपासून त्याच्या कामाला सुरुवात झाली आणि या पवित्र अशा धम्मध्वजाचा आज जागतिक धम्मध्वज दिन आहे. आदरणीय डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या पवित्र कार्याला आपण सर्वांनी माझ्यासोबत या घोषणेसह अनुमोदन द्यायचं आहे. तथागत भगवान बुद्धांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, आपल्या सर्वांचे लाडके धम्मदूत धम्मबंधू डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्यासोबत आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित असणारे सिने अभिनेते धम्मबंधू डॉक्टर गगनजी मलिक साहेब, कॅप्टन नक्की आणि वंदनीय भिक्खू संघासोबत संपूर्ण भारतामध्ये आपल्या अस्मितेसाठी झगडणारं खंबीर नेतृत्व काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पाल गौतम साहेब यांचं देखील इथे आगमन होत आहे. मी शब्द सुमनाने साहेबांचं स्वागत करतो. खास दिल्लीवरून प्रवास करत आपल्यापर्यंत आदरणीय उपासक राजेंद्र पाल गौतम साहेब आलेले आहेत. सिद्धार्थ भवनच्या या भव्य दिव्य आयोजनामध्ये आपल्या सर्वांचा देखील वाटा आहे. सगळ्यांनी आहे तिथं खाली बसायचंय. भिक्खू संघाचं आगमन होत आहे, कृपया थोडस बाजूला सरकावं. वंदनीय भदंतांचं या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हावं. जागतिक धम्मगुरूंचं आगमन थायलंडवरून, श्रीलंकेवरून आणि आपल्या पवित्र अशा बौद्ध भूमी अर्थात भारत भूमीमधून उपस्थित असणाऱ्या सर्व वंदनीय भिक्खू संघाचं मी या ठिकाणी स्वागत करतो. वंदनीय भदंत डॉक्टर अग्रहेरा कश्यप थेरो, पूज्य भदंत थेपवजी सुथरम थायलंड, पूज्य भदंत सरणानंद महास्थवीर, पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भदंत प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर इंद्रवंश महाथेरो, पूज्य भदंत डॉक्टर धम्मदीप महाथेरो, पूज्य भदंत पय्याबोधी महाथेरो, पूज्य भदंत नागसेन बोधी थेरो, या सर्व भिक्खू संघासह वंदनीय या धम्म परिषदेसाठी, बौद्ध परिषदेसाठी परिश्रम घेत असणारे सर्व संयोजन समितीचे सदस्य, धम्मदूत सिने अभिनेते गगनजी मलिक साहेब, त्यांच्यासोबत आलेल्या आमच्या सर्व धम्म भगिनी कौशल्या विक्रमसिंघे श्रीलंका, मिस पावी रिसा उपासिका सिने अभिनेत्री थायलंड, मिस अलिसा ऑस्ट्रेलियावरून आलेले आहेत, मिस उमाफोन थायलंड, कॅप्टन डॉक्टर नटकीट संस्थापक संचालक त्रिरत्न भूमी सोसायटी थायलंड आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राजेंद्र पाल गौतम साहेब, माजी मंत्री दिल्ली तथा राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभाग. या सर्व मान्यवरांचा आपण खाली बसायचं एकदा आणि सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. तथागत भगवान बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा. भिक्खू संघाच्या या आगमनानं पहिल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होत आहे. मी सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आदरणीय राजेंद्र पाल गौतम साहेब, माजी मंत्री दिल्ली तथा राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग, तसेच वंदनीय भिक्खू संघ यांना देखील मी आसनस्थ होण्याची विनंती करतो. आजच्या या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजक सन्माननीय आयुष्यमान धम्मबंधू डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीआंबिरे यांच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक वंदनीय भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांना देखील मी विनंती करतो, आपण आसनस्थ व्हावं. आपल्या सर्व बौद्ध बांधवांच्या उपस्थितीमध्ये या जागतिक कीर्तीचं या ठिकाणी आपण जे भव्य दिव्य असं गोल्डन टेम्पल इथे उभं राहणार आहे, त्या भव्य दिव्य अशा पवित्र अशा ठिकाणी सिद्धार्थ भाऊंनी निर्माण केलेल्या आजच्या या बौद्ध धर्म पवित्र अशा स्थळाला, गोल्डन टेम्पलच्या या भूमीला आपण सर्वजण इथे उपस्थित आहात. सर्वांना विनंती करतो की आपण बसून घ्यायचं आहे. आपलं शांततेचं देखील सर्वांनी सहकार्य करावं. आपला समस्त भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित आहे, आपण शिस्तीचं पालन करावं. माता भगिनींना विनंती आहे, आहे तिथं बसा. बराच वेळ चालणारा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला संपूर्ण जगभरातून जगभरातून या ठिकाणी सुरुवात होत आहे. आपण ज्यांच्या परिश्रमातून या पहिल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित आहात ते आपल्या सर्वांचे लाडके बंधू डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीआंबिरे यांच्या विनंतीला मान देत आज आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आपल्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजची ही आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद जगाच्या नकाशावर इतिहास निर्माण करणारी नक्कीच ठरेल, कारण या पवित्र सुवर्णभूमीमधून मांडाखळी उमरी परिसरातील या भव्य दिव्य अशा निर्माण होऊ घातलेल्या आपल्या सोबत असणारे जे काही आपले सर्व व्यवस्थापक मंडळी आहेत त्यांना विनंती की आपण सगळ्यांनी स्टेजच्या पाठीमागे थोडंसं उभं राहावं, गर्दी कमी करावी. हे जे स्टेज आहे आपलं पूर्ण, या स्टेजवर केवळ संयोजन समितीचे सदस्य उपस्थित राहतील अशी आपल्याला विनंती करतो. आणि हे जे आपले मीडियाचे बंधू आहेत त्यांना विनंती, थोडंसं पाठीमागे स्टँड लावा, तुम्ही समोर न थांबता. सर्व मीडियाचे बंधू, अजय अजय भैया सगळ्यांना मागे करा बरं, लोकांना दिसू द्या. आपले सगळे व्यवस्थापक मीडियाच्या पाठीमागे उभं राहतील. इकडे मीडियासाठी सेंटर केलं आपण. हा उत्तम बोरसोरीकर उभे आहेत तिथं जा सगळ्यांनी. सगळ्यांना विनंती आहे रमेशराव, सगळ्यांना तिथं उभं करा प्लीज, विनंती करा चॅनल वाल्यांना सगळ्यांना तिथं थांबा म्हणा. बराच वेळ हा कार्यक्रम चालणार आहे. या धम्मध्वजाची स्थापना केली.
स्टेजवर जेवढे आपले स- स्वयंसेवक आहेत सर्व खाली जा सर्व. हॅलो.